दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचा पाचवा वर्धापन दिन आणि राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा अत्यंत उत्साहात आणि यशस्वीपणे मुंबई इथं पार पडला. या कार्यक्रमादरम्यान विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा सन्मानही करण्यात आला. पंचवीस पुरस्कार मूर्तींनी आपले अनुभव आणि भावना यावेळेस व्यक्त केल्या. जागृत आदर्श पुरस्कार, जागृत आदर्श शिक्षिका, जागरूक नागरिक, जागृत सामाजिक संस्था, जागृत महिला, जागृत आरोग्य सेवा अशा अनेक पुरस्कारांनी अनेक मान्यवरांना सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमावेळी आमदार असलम शेख, आमदार सुनील प्रभू, माजी नगरसेवक मोहसिन हैदर, संगीता सुतार, भावना जैन, अंधेरी विभाग संघटक संजय कदम, अवनीश सिंह, फरान आझमी, नागजी रीटा, सुरेश जलवाडी, मयूर पटेल, धनाजी कोळी, आकाश रणधीर, अनुज माथूर, जितेंद्र पांडे अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा वर्धापन दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला.